लाडक्या बहिणींना एक एप्रिलपासून मिळणार एकवीसशे रुपये. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडी सरकारने लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचा शब्द दिला होता. मात्र ज्या महायुती सरकारने या योजना आणली व एक जुलैपासून दरमहा पंधराशे रुपये दिले, त्याच सरकारवर लाडक्या बहिणींनी विश्वास दाखविला. त्याचवेळी महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिले. त्याला लाडक्या बहिणींनी साथ दिल्याचे निकालावरून स्पष्ट झाले. दरम्यान राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये तब्बल एकशे सत्त्याऐंशी आमदारांना एक लाखांहून अधिक मते मिळाली आहेत, तर दोन आमदारांना दोन लाखांहून अधिक मते घेतली आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अकरा पैकी दहा आमदारांनाही पहिल्यांदाच एक लाखांवर मते मिळाल्याचे पाहायला मिळाले. त्यात सत्ताधारी महायुतीतील आमदारांना सर्वाधिक मते आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेतील बहुतेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरपर्यंतचा लाभ मिळाला आहे. आता नवीन सरकार सत्तेवर येईल त्यावेळी डिसेंबर ते मार्च या चार महिन्यातील प्रलंबित लाभ मिळेल का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक एप्रिलपासून योजनेसाठी पात्र लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये मिळतील. त्या संदर्भातील घोषणा आगामी काही दिवसात होईल, असेही यावेळी सांगण्यात आले.